आपणाला इतकं संसार चिटकलेला आहे. आमच्या नाथबाबांनी एका ठिकाणी सांगितलेलं आहे महाराज, कामामध्ये काम काही म्हणा राम. आमच्या माऊली महावैष्णव संत ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा हरिपाठामध्ये सांगितलेलं आहे महाराज, ठाईच वैष्णवी करा एकचित्त, आवडी अनंत आळवावा. अरे बाबा, त्या भगवंताचं नाम घेण्यासाठी आपल्याला काही कष्ट नाही आहेत महाराज. पूर्वीच्या काळामध्ये बारा बारा हजार वर्ष तप करायचे, जपी तपी संन्यासी साधू महात्मे एका पायावरती उभा राहून तप करायचे. त्या भगवंताला शरण जाण्यासाठी अहोरात्र त्याचं नामस्मरण घ्यायचे. तेवढं तरी आपणाला नाहीये महाराज. कारण या संतांनी अवतार धारण केले महाराज. कशासाठी अवतार अवतार धारण केले? केले उपकार सांगू मी काय, बापन करी ऐशी माय. संतांनी आपल्यावर उपकार केलेले आहेत महाराज. आज आपण म्हणतो, आपण सगळे पंढरीची वारी करतो महाराज, पंढरीला जातो आपण, पण पंढरपुरामध्ये जात असताना कशामुळे जातो आपण? काय आहे पंढरपुरामध्ये? कोण आहे पंढरपुरामध्ये आपलं? पंढरपुरामध्ये करुणावरून आले पंढरी पांडुरंग परमात्म्याचं रूप पाहण्यासाठी आपण जातो महाराज. पण तो परमात्मा त्याच्या कामासाठी आलाय का हो? आपण म्हणतो पंढरपुरामध्ये विठ्ठल आहे, हे साप चुकीचं आहे. खरोखर पंढरपुरामध्ये विठ्ठल नाहीये. आमच्या माऊलीनं ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन केलेलं आहे, तैसा हृदयामध्ये निरामो असता सर्व सुखाचा आरामो की भ्रांतीशिया कामो विषयावर. आपण भ्रम भ्रमात आहो महाराज, विषयाच्या आहारी गेलेलो आहोत, म्हणून आपल्याला कळत नाही तो परमात्मा कुठं आहे. पंढरपुरामध्ये आहे म्हणतो, पण ज्ञानोबारायांनी सांगितलं तो देव पंढरपुरामध्ये नाही तर या हृदयामध्ये आहे. तैसा हृदयामध्ये, कारण तुझं आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलाशी. तो परमात्मा आपल्या हृदयामध्ये आहे, पण आपण जागा चुकला असल्यामुळं आपणाला मंदिरात जावं लागतं, त्या पंढरीची वारी करावं लागतं. पंढरपुरामध्ये विठ्ठल आलाय म्हणतो तुम्ही, पण तो परमात्मा स्वतःच्या कामासाठी आला नाही महाराज. काय गरज होती विठ्ठलाला पंढरपुरामध्ये येण्याची? पंढरपुरामध्ये विठ्ठल हा स्वतःच्या कामासाठी आलेला नाही, तर तो कुणासाठी आला होता? भक्त पुंडलिकरायासाठी आला होता. आणि भक्त पुंडलिकराय काय करत होते? आई वडिलांची सेवा करत होते. माय बाप केवळ काशी, तेने न जावे तीर्थाशी.
पुंडलिके काय केले परब्रह्म उभे केले. सामान्य गोष्ट नाही महाराज. त्या भक्त पुंडलिकराय काय करत होते? आई वडिलांची सेवा करत होते, म्हणून त्या सेवेसाठी भगवान परमात्मा भुलला महाराज आणि भक्त पुंडलिकरायांना दर्शन देण्यासाठी आले. त्यावेळेस भक्त पुंडलिकराय काय करत होते? आई वडिलांची सेवा करत होते. हा भक्त कोण आहे? हा भक्त पुंडलिकराय सुद्धा कसा होता महाराज? विषयामध्ये भरकटलेला होता. आई वडिलांना घराच्या बाहेर आकळून दिला आणि आपल्या पत्नीला खांद्यावरती बसून कावड घेऊन काशी तीर्थयात्रा करण्यासाठी निघालेला होता. रस्त्यामध्ये जात असताना पाच स्त्रिया निघाल्या महाराज रस्त्यानं. पाच स्त्रिया जात असताना पाहिलं, हे पाच बायका कुठं जात आहे ते पाहिलं, एवढे काळे कुठ शरीर त्यांचं होतं आणि त्यांच्या शरीराकडे पाहिलं, हे बायका असल्या कसल्या विद्रूप आहेत असं भक्त पुंडलिकरायांना वाटलं. आणि त्या भक्त पुंडलिकरायांनी फक्त त्यांच्याकडे लक्ष ठेवलं आणि त्या पाच महिला कुरकुट मुनी मुनींच्या आश्रमामध्ये गेल्या आणि पाचच मिनिटांमध्ये बाहेर आल्या महाराज. बाहेर आल्याबरोबर काय झालं? तेजपुंज असं त्यांचं रूप दिसायला लागलं. इतकं सुंदर रूप दिसायला लागल्यावर भक्त पुंडलिकराय आश्चर्यचकित झाले. आताच मी पाच मिनिटापूर्वी पाहिलं होतं यांना, तर काळे कुठं शरीर धारण केलेले होते आणि आता एवढे सुंदर रूपवान सूर्याला लाजवील असं तेज या स्त्रियांमध्ये आलेलं कसं काय आलेलं? भक्त पुंडलिकराय त्या ठिकाणी गेले आणि त्या स्त्रियांना साष्टांग दंडवत घातला. आलिंगने संतांची या दिव्य झाली माझी काया, मस्तक हे पायावरी त्यांच्या ठेविता. त्यांच्या त्या स्त्रियांच्या पायावर मस्तक ठेवले आणि भक्त पुंडलिकरायांनी सांगितलं की आई साहेब म्हणजे तुम्हाला मी जात असताना अवघ्या पाच मिनिटापूर्वी पाहिलं होतं, तुमच्याकडे पाहू वाटेना गेलं होतं, एवढं काळं कुठं शरीर आहे तुमचं. आणि पाच मिनिटामध्ये त्या पर्णकुटीमध्ये गेलात आणि लगेच बाहेर आलात. असं काय आहे त्या पर्णकुटीमध्ये? तुम्ही एवढं तेजपुंज तुमचं शरीर दिसायला लागलंय. त्यावेळेस त्या मातांनी सांगितलं, मी गंगा आहे, सरस्वती, यमुना, कावेरी, नर्मदा हे आम्ही नद्या आहोत आणि तुझ्यासारखे पापी आमच्या नदीमध्ये येऊन स्नान करतात आणि त्या अपवित्र अशा तुझ्या मलानं आमचं हे शरीर घाण होतं आणि याचं शुद्धीकरण करण्यासाठी आम्ही कुरकुट मुनींच्या आश्रमामध्ये येतो आणि त्या महात्म्याचं फक्त दर्शन केल्याबरोबर आम्हाला दिव्य तेज आम्हाला शरीर धारण करता येतो. त्यावेळेस भक्त पुंडलिकरायांना वाटलं, असा कोणता महात्मा आहे, त्या महात्म्याचं आपण हे दर्शन करावं म्हणून असं कोपी कोपीतून असं थोडीशी सांड होती महाराज.